मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल, चॅनल आपल्या लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप चांगल्या पद्धतीनं समाचार घ्यायचा. तर मित्रांनो, मी कशाबद्दल बोलतोय तुमच्या लक्षात आलेलं आहे, कारण तुम्ही टायटल आणि थंबनेल बघूनच व्हिडिओवरती आलेला आहे याची मला 100% खात्री आहे. सो मित्रांनो, जास्त वेळ न घालवता डायरेक्ट विषयाला हात घालूया आपण. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून जे पण मला काय सांगायचंय ते जे सत्य आहे तेच पुढे सांगतोय. सो त्याच्यामुळे कोणी अंगावरती ओढून घेऊ नका, एवढीच काय ती माफक अपेक्षा. मित्रांनो, आज लातूरमध्ये जे जिल्हा परिषदेचं त्यांचं जे प्रांगण आहे, जिथं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचा जो काही पूर्णाकृती पुतळा होता, त्याच्या शेजारी त्यांचे त्या काळचे मित्र आणि महाराष्ट्रातलं एक मोठं नेतृत्व स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा त्यांच्या शेजारी तो पुतळा, पूर्णाकृती पुतळाचं अनावरण आज त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि त्या पुतळ्याच्या एकूणच अनावरणासाठी सगळं मंत्रिमंडळातले बऱ्यापैकी लोक तिथं उपस्थित होते. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर गोपीनाथ मुंडेंच्या कन्या पंकजा मुंडे, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर ती शिवेंद्र बाबा भोसले, त्याच्यानंतर अनेक अशी छोटे मोठे आणि जिल्हाधिकारी वगैरे अशा लेवलची माणसं होती आणि धनंजय मुंडे होते. आणि धनंजय मुंडेंचं भाषण चालू असताना ज्या काही गोष्टी झाल्या, जे काही घडलं, ते इतकं अपमानित करणारे धनंजय मुंडेंना. आणि अक्षरशः धनंजय मुंडेंबाबतीत एक गोष्ट मला इथं आवर्जून बोलूशी वाटते की एक आपल्याकडं असं म्हटलं जातं की काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू. ही जी गोष्ट आहे त्या ठिकाणी बोलण्याची, ती आपल्या समोर येताना आपल्याला दिसते. ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंचा एक ओरा होता मित्रांनो, 100% त्यांचा ओरा होता आणि तो ओरा अशा पद्धतीनं होता की त्याच्यामधून या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपण सगळ्यांनी पाहिलेल्या होत्या. धनंजय मुंडेंचा एक ॲटिट्यूड होता, धनंजय मुंडेंचं एक मंत्रिमंडळात वजन होतं, पण आत्ता मात्र धनंजय मुंडे पुरते घायाळ झालेले आहेत, पुरते राजकारणातून संपल्यासारखं जमा झालेले आहेत. कारण त्यांच्याच मतदारसंघामध्ये बाबरे मुंडे नावाचा एक माणूस धनंजय मुंडेंच्या विरोधात म्हणा किंवा धनंजय मुंडेंना टप देण्यासाठी, त्यांना पर्याय देण्यासाठी अजितदादांनी त्या ठिकाणी उभा केला किंवा आता तो पुढे उभा राहील आणि तो पूर्णपणे धनंजय मुंडेंचं जागा त्या ठिकाणी स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करेल. आता ह्या धनंजय मुंडेंना परळी मतदारसंघामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा म्हणावी तितकी किंमत राहिलेली दिसत नाही, कारण सो त्यांच्याच नेत्यांनी त्यांचं केलेलं हे त्या ठिकाणी वस्त्रहरण असेल. पण त्या ठिकाणी ठीक होतं, परंतु आज ज्या गोपीनाथ मुंडे साहेब हे धनंजय मुंडेंचे सख्खे चुलते, ते त्यांचे सख्खे पुतणे, पण धनंजय मुंडेंचं ज्यावेळेस भाषण चालू होतं त्यावेळेस भाषण चालू असताना काही गोष्टी घडल्या ज्याच्यामुळं धनंजय मुंडेंना इतकं अपमानित झाल्यासारखं झालं की धनंजय मुंडेंना खरंच कळलं नाही की मी इथं का आलो. माझ्या इथं येण्याने जर तुम्हाला कोणालाच चांगलं वाटत नसेल किंवा तुम्हाला कोणालाच माझ्याबद्दल काहीच वाटत नसेल तर मी इथं येऊन काय करू? किंवा मी इथून येऊन माझा नक्की उद्देश काय झालं? तर मित्रांनो, घडलं काय त्याच्यात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे मराठमोळं YouTube channel. तर मित्रांनो, धनंजय मुंडे ज्यावेळेस भाषणासाठी उठले त्यावेळेस थोडंसं चेअरअप लोकांनी केलं. ते त्यांचेच कार्यकर्ते असणार तिथले समोर बसलेले तेवढे. त्यावेळेसही धनंजय मुंडेंचं काही एवढं मूड तिथं वाटला नाहीत की ते बोलले आता पुढे येऊन काय कुठं थोबाडावरती पडू का? म्हणजे त्यातून त्यांना असं सांगायचं होतं की आता माझं राहिलेच काय तेव्हा, मला किंमतच कुठं राहिली एवढी की तुम्ही सांगचाल तसं आम्ही पुढे येऊ आणि मी माझ्या पद्धतीनं पुढे जा, असं लोकांनाही त्या ठिकाणी उपरोधित बोलले. त्याच्यानंतर त्यांनी भाषणाला सुरुवात केली. आता भाषणाला सुरुवात करत असताना प्रोटोकॉल प्रमाणे असलेल्या सगळ्या व्यक्तींची नावं घ्यावी लागतात. कमीत कमी नावं घेताना तरी त्या व्यक्तीनं धनंजय मुंडेंकडे हात असे नमस्कार वगैरे केला असता किंवा स्मित हास्य केलं असतं तरीही भारी वाटलं असतं, पण तेही कोणीच केलेलं दिसत नाही. फक्त पंकजा मुंडे थोड्या थोड्या त्यांच्या भाषणामध्ये स्मित हास्य देत होत्या, कारण शेवटी किती झाले तरी ते त्यांचे सख्खे चुलत बंधू आणि ते आता एकत्रच आहेत. सो त्याच्यामुळं त्यांना त्यांचे दाद देणं गरजेचं होतं. पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला, त्यांचा पहिल्यापासून जसं भाषण सुरू झालं प्रोटोकॉल प्रमाणे त्यांनी सगळ्यांची ओळख वगैरे करून दिली. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांची ओळख करून दिली त्यावेळेस सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी डुंकून सुद्धा असं पाहिलेलं नाही. ही सगळ्यात मोठी धनंजय मुंडेंसाठी अपमानाची बाजू आहे. धनंजय मुंडे हे लहान सहान कार्यकर्ता, लहान सहान आमदार अशातला विषय नाही. त्यांचा वजन त्यांच्या पक्षात तर आहेच आहे, पण मंत्रालयात मंत्रिमंडळात सुद्धा होतं. कारण त्यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात स्थान दिलं होतं, पहिल्यांदा निवडून आल्यानंतर. आजही त्यांना मंत्रिमंडळात स्थान होतं, परंतु त्यांचं मंत्रिमंडळाचं स्थान गेलं ते त्यांच्या बीडमधल्या कर्मकृत्य केलेल्या सगळ्या त्यांच्या गुन्हेगारी विश्वातल्या लोकांसमोर, जे धनंजय मुंडेंचे अत्यंत जवळचे सहकारी होते, त्या सगळ्यांमुळे त्या ठिकाणी त्यांचं गेलं. आणि आज त्यांनी ज्या पद्धतीनं मुंडे साहेबांबद्दल बोलताना कुठलाही मंत्री, पंकजा मुंडे थोडं थोडं स्मित हास्य देत होत्या, पण देवेंद्र फडणवीसांनी साधं डुंकूनही पाहिलेलं नाही. ते खाली मोबाईलमध्ये काही करत होते. संपूर्ण भाषण होतो त्यांनी एकदाही धनंजय मुंडेंकडे मान वळवून असं पाहिलेलं नाही. जे एक व्हिज्युअल्स जे आपल्या समोर आले आहेत, ज्या व्हिडिओ दिसत आहेत त्याच्यामध्ये तर कुठेच त्यांनी कसल्याही पद्धतीनं ना त्यांनी बी दिलेलं नाही, शिवेंद्रराजे भोसले तेही त्यांच्याकडे बघत नव्हते. म्हणजे ह्या लोकांना धनंजय मुंडे तिथं नकोच होते. कारण धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंना धोकाच दिला होता ना, धोका देऊनच ते राष्ट्रवादीमध्ये गेले होते. त्यावेळेस त्यांनी गोपीनाथ मुंडेंसोबत राहणं पसंत केलं नाही आणि ते दुसऱ्या पक्षात गेले. सो लोकांचाही असा ओरा होता की तुम्ही ते जिवंत असताना त्यांना तुम्ही ऑलरेडी त्रास दिला, तर ते जगातच नाही तर त्यांच्याबद्दल काय कौतुक सांगता, म्हणून सुद्धा अनेकांनी त्यांच्याबद्दल त्या ठिकाणी नाक मुरडली आणि खुद्द देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. याचा अर्थ धनंजय मुंडे आता इथून पुढं मंत्रिमंडळात तर लांबच राहिलं दिसायचं, परंतु त्यांचं मीडियासमोर सुद्धा जी काही त्यांची इमेज होती ती पूर्णपणे डाऊन करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा भाजपनेच केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.